आज दोन जुलै दोन हजार पंचवीस. चला पाहूया आजचं General knowledge. पहिला प्रश्न आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस इंटरनॅशनल एअरपोर्ट कुठे आहे? तर ते आहे कोलकाता. आता कोलकात्याविषयी आणखीन काय सांगता येईल? भारताची पूर्वीची राजधानी कोणती होती? तर कोलकाता होती. आता भारताची राजधानी दिल्ली आहे. आता बरंचसं बदललेलं आहे. जसं औरंगाबाद पूर्वीचं नाव होतं, आता संभाजीनगर आहे. पूर्वीचं नाव उस्मानाबाद होतं, आता धाराशिव आहे. अशा प्रकारचा बदल होत गेला, म्हणून कोलकातावरून आपल्याला ते एक लक्षात राहील. सुभाषचंद्र बोस ही ला सुभाषचंद्र बोस यांना काय म्हणतात? तर नेताजी म्हणतात. म्हणजे नेताजी ही एक त्यांना पदवी दिलेली आहे. म्हणजे मग असा पण प्रश्न येतो की खालीलपैकी नेताजी कोण? मग त्यावेळेस सुभाषचंद्र बोस. दुसरा प्रश्न आहे, भारतातले पहिलं फुलपाखरू अभयारण्य कोणतं? तर कुठं झालेलं आहे? तर भारतातलं पहिलं फुलपाखरू अभयारण्य अलरम या ठिकाणी झालेलं आहे. आणि अलरम कुठे आहे? तर अलरम हे केरळ राज्यामध्ये आहे. मग केरळबद्दल काय सांगता येईल? केरळची राजधानी तिरुअनंतपुरम आहे. असं एका प्रश्नावरून दोन तीन प्रश्न आपल्या लक्षात राहिले पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू कोणतं? तर ब्ल्यू मॉर्मॉन हे महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, पृथ्वी निरीक्षण उपग्रह E O S zero eight कोणी प्रक्षेपित केलं? तर इस्रोने केलं. मग आता इस्रो काय? तर इस्रो ही भारतीय अवकाश संशोधन संस्था आहे. इस्रोचं लॉंग फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. इस्रोची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ला झालेली आहे. म्हणजे एका प्रश्नासोबत आपल्याला अनेक प्रश्न सुद्धा माहीत पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता? तर महाराष्ट्राचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा सर्वोच्च पुरस्कार आहे. मग भारताचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार कोणता? तर भारतरत्न. मग भारतरत्नाची सुरुवात एकोणीसशे चोपन्न ला झाली. म्हणजे याच्याशी रिलेटेड दुसरा प्रश्न. पुढे पहा की पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला? तर महाराष्ट्रात पु ल देशपांडे यांना पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला. मग पु ल देशपांडे यांचं पूर्ण नाव पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. त्यानंतर I P L दोन हजार पंचवीस चा उपविजेता कोण ठरलेला आहे? तर I P L दोन हजार पंचवीस चा उपविजेता आहे पंजाब किंग्स. आणि विजेता कोण आहे? तर कालच झालेला प्रश्न आहे आपला, कोण आहे विजेता सांगा?
R C B.
R C B. Okay. पुढचं, ऑक्सिजनला मराठीत काय म्हणतात? तर ऑक्सिजनला मराठीत प्राणवायू म्हणतात. का प्राणवायू म्हणतात? कारण आपण नाकाद्वारे श्वासाद्वारे ऑक्सिजन आत घेतो. मग ऑक्सिजनचं सूत्र काय आहे विज्ञानाच्या भाषेमध्ये? तर ओ टू. ओ टू हे ऑक्सिजनचं सूत्र आहे. मग ओ थ्री कोणाचं आहे? तर ओझोन वायूचं ओ थ्री हे सूत्र आहे. त्यानंतर गुलामगिरी पुस्तक. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर महात्मा फुले यांनी गुलामगिरी पुस्तक लिहिलेलं आहे.
भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणतं? तर केटू. केटूलाच गॉडविन ऑस्टिन असंही म्हणतात आणि त्याची उंची आहे आठ हजार सहाशे अकरा मीटर. हे झालं भारतातलं सर्वात उंच पर्वत शिखर. मग महाराष्ट्रातलं कोणतं? तर कळसुबाई, आणि कळसुबाईची उंची आहे सोळाशे शेहेचाळीस मीटर. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताची सिलिकॉन व्हॅली कोणाला म्हणतात, कोणत्या सिटीला म्हणतात? तर बँगलुरू याला सिलिकॉन व्हॅली असं म्हणतात. ज्याप्रमाणे पिंक सिटी, जयपूर असे वेगवेगळ्या सिटींना नाव दिलेलं आहे. अशा प्रकारे हे झालं आजचं General knowledge. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. हे प्रश्न किंवा हे General knowledge सगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी तुम्हाला फार उपयुक्त ठरणार आहे आणि भविष्यातही तुम्ही जे परीक्षा देणार आहे त्याच्यासाठीही फार उपयुक्त आहे. Thank you.